येणाऱ्या 48 तासात म्हणजेच 9 आणि 10 जून रोजी राज्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भातील वेगवेगळ्या ठिकाणी मेघगर्जना तसेच सोसाट्याच्या वाऱ्यासह हा पाऊस होण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं घाटमाथा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव आणि अहिल्यानगर यासह 13 जिल्ह्यात येलो अलर्ट जारी केलाय. हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्रातील काही भागात 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे असं आवाहन हवामान विभागाकडून केलं जात आहे. सध्या मोठी शक्यता नसली तरी कोकण, मुंबई, पुण्यातील काही भागात पावसाच्या सरी बरसत आहेत. त्यामुळे तेथील नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळतोय. येत्या 14 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात मोठा पाऊस होण्याची शक्यता नसल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. हवामान तज्ज्ञाच्या मतानुसार महाराष्ट्रातील काही भागात तापमान 45 अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. आगामी आठवड्यात विदर्भ, मराठवाडा, खानदेश या भागात 40 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाऊ शकते. पूर्व विदर्भात तर याहूनही जास्त पारा वर.